हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही माझे मिस्टर एका ठिकाणी मला घेऊन जाणार आहे. तर आजचा ब्लॉग मस्त इंटरेस्टिंग होणार आहे, सरप्राईज आहे. तर आपण ते तिथे गेल्यावर पाहूया. तर आम्ही इथे आलेलो आहे हत्ती बारव म्हणून हे एक ठिकाण आहे बघायचं. तर चला आपण आतमध्ये जाऊया. हे पहा, आतमध्ये जायचा रस्ता कसला आहे, खूप भीतीदायक आहे हा रस्ता. सगळीकडे झाडं झाडच आहे इथे. इथे लोक पूजा करून गेलेले आहेत. हे पहा, इथं पाणी किती घाण आहे. इथं पाणी पूर्ण असे पायऱ्या इथं वरपर्यंत पाणी राहते इथे. आता सध्या खाली गेलेलं आहे पाणी. इथे सगळीकडे अशा पायऱ्या आहेत. पायऱ्या पाहू शकता, पायऱ्या किती भरपूर पायऱ्या आहेत इथे. तर हे पहा कसं आहे, फक्त जुन्या काय ते दगड दगड आहे सगळं. इथे एक पाटी आहे, ही पाटी पोलिसांनी लावलेली आहे, जिल्हा पोलीस प्रशासन. तर इथून आता आपण खाली उतरणार आहोत. हे बघा पायऱ्या खूप असे मोठे मोठे आणि दगडाचे हे पूर्ण, हे पूर्ण असं हे दगडाचं आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पूर्ण दगडाचं आहे आणि ह्याच्या पायऱ्या पण खूप असे दगडाचे आहेत. आपण हळूहळू खाली जाऊया. खूप अवघड आहे उतरायचं. माझे मिस्टर खाली गेलेले आहेत. हे पहा, एवढं तर आपण उतरलेलो आहे.
हे पहा, आपण आता खाली आलेलो आहात. हे पाहू शकता, पायऱ्या इथं भरपूर आहेत केलेल्या. तिकडून सुद्धा उतरू शकतो, इकडून इकडून सुद्धा. इथं सगळे झाडं झाडं वगैरे आहेत, खूप झाडं तिथं. खूप जुन्या काळातलं आहे. किती खाली आहे बघा तुम्ही, खूप खूप खाली आहे. इथे पाणी बघा किती असं घाण झालेलं आहे पाणी. हे पावसाळ्यामध्ये असं पूर्ण असं तिथपर्यंत भरतं, त्या पायरीपर्यंत. हे पहा किती जुन्या काळातलं आणि दगडाचं हे केलेलं आहे. हत्ती बारव म्हणतात त्याला. हे पहा किती उंच आहे. हे पूर्ण दगडाचं आहे बरं का. खूप म्हणजे खूप उंच आहे हे. छान आणि मस्त आहे केलेलं दगडाचं हे. ह्याच्या खाली काय थांब पाहूया आपण. तर हे पहा, इथून असं आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तर आतमध्ये बघा कसा नजारा आहे इथून सुद्धा. पूर्ण असे इथे झाडे झाडे आहेत. इथे एकदम जंगल सारखं वाटतं, जंगल. हे किती मस्त झाडे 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 सगळीकडे असे खूप झाडे झाडे आहेत इथं. हे पहा, असे पूर्ण इथं झाडे झाडं आहेत, तुम्ही बघू शकता असं. तर हे पहा, आपण इथला असं तुम्हाला परिसर पूर्ण आवडला असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे माझे मिस्टर आहेत.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि कमेंट करायला विसरू नका.